जाड आणि मजबूत केसांसाठी कॉफी अत्यंत फायदेशीर आहे. ती कशी हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शरीरातील DHT किंवा डायहायड्रोटेस्टोस्टेरॉन हार्मोन केसांच्या रोमला कमकुवत करते, ज्यामुळे केसांची वाढ कमी होते, ज्यामुळे केस गळणं देखील सुरू होतं. एका अभ्यासानुसार कॉफी ATP बाहेर टाकून थेट केसांच्या कवटीतील पेशी सक्रिय करते. ATP पेशींमधील ऊर्जा वाहून नेते. एक कप कॉफी तुम्हाला ऊर्जावान ठेवण्यास मदत करते किंवा तुमच्या केसांसाठी किंवा त्वचेसाठी फायदेशीर आहे. केसांसाठी तुम्ही अनेक प्रकारे कॉफी वापरू शकता. हे केस वाढवण्यासाठी किंवा मजबूत करण्यासाठी मदत करते. आपण केसांसाठी कॉफी कशी वापरू शकतो ते बघूयात. केसांसाठी कॉफी वापरण्याचे फायदे. शरीरातील DHT किंवा डायहायड्रोटेस्टोस्टेरॉन हार्मोन केसांच्या रोमला कमकुवत करते, ज्यामुळे केसांची वाढ कमी होते, ज्यामुळे केस गळणं देखील सुरू होतं. एका अभ्यासानुसार कॉफी ATP बाहेर टाकून थेट केसांच्या कवटीतील पेशी सक्रिय करते. ATP पेशींमधील ऊर्जा वाहून नेतो. हे DHTशी देखील लढू शकते, त्यामुळे केस गळणं कमी होतं आणि तुमचे केस मजबूत होतात. कॉफी तुमचे केस मऊ आणि चमकदार करते. कॉफी केवळ तुमचे केस मजबूत करत नाही, तर केस मऊ आणि चमकदार बनवते. कॉफीमध्ये फ्लेवोनाइड्स असतात, जे सुस्ती आणि कोरडेपणाशी लढतात. टाळूमध्ये रक्त परिसंचरण वाढवते. जेव्हा कॉफी टाळूवर लावली जाते तेव्हा ते रक्त परिसंचरण सुधरवते. हे पोषक तत्वांना केसांच्या मुळापर्यंत पोहोचवण्यास मदत करते, त्यामुळे तुमचे केस जलद गतीने वाढतात आणि दाट होतात. कॉफी वापरल्यामुळे टाळूचे डिटॉक्सिफाईंग होण्यास मदत होते, जेणेकरून त्वचेच्या pH पातळीमध्ये समतोल होतो. त्यामुळे केस गळतीची समस्या देखील दूर होण्यास मदत मिळते. आपण केसांसाठी कॉफी कशी वापरू शकता? आपले केस मऊ आणि चमकदार करण्यासाठी कॉफी वापरण्याचा एक सोपा मार्ग आहे. केस धुवा. एका वाडग्यात 4 टेबलस्पून कॉफी घ्या. आता त्यात 4 कप उकळलेले पाणी घाला. चांगले फेटून घ्या. अधिक कंडिशनिंगसाठी आपण अंड्यातील पिवळं बलक घालू शकता. कॉफी टाळूला लावा आणि मसाज करा. आपले केस टॉवेलने गुंडाळा आणि सुमारे 30 ते 40 मिनिटे सोडा. त्यानंतर आपले केस कोमट पाण्याने धुवा. अशा प्रकारे कॉफी केसांना लावल्यानंतर ती जाड आणि मजबूत केसांसाठी अत्यंत फायदेशीर असते, असे रिपोर्ट्स सांगतात. Bureau report, TV9 digital.